तर आता आपण गुजरात राज्याच्या शेवटच्या बॉर्डरवर आहे. बाबा, कसं वाटतंय तुम्हाला आतापर्यंत प्रवासाचं?
आतापर्यंत प्रवास एकदम छान झाला, मस्तपैकी झाला. निसर्गाने साथ दिली, ऊन बिन काय लागलं नाही. पहिलं कसं व्हायचं, तिकडं पश्चिम बाजूला जाताना तोंडा ऊन पडायचं. आता पूर्वेला चाललो आपण, एकदम व्यवस्थित चाललोय, टेन्शन नाही काही.
टेन्शन नाही. आणि हे बाबा इथं म्हणजे आमचे मुकादम म्हणा, आमचं इंजिन म्हणा, आम्हाला मार्ग दाखवणारे म्हणा किंवा आमची मैया म्हणा, यांनी आम्हाला आतापर्यंत प्रवास एकदम असा छान घडवला आहे.
नाही नाही.
नर्मदे हर.
त्यांच्याकडून आपण काय, बाबा कसं वाटतं आमचा सहवास तुम्हाला?
तुमचा सहवास म्हणल्यावर समजा विठू माझा लेकरुवाळा, संगे गोपाळाचा मेळा, आणखी काय पाहिजे? की नाही पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, या मुक्तीप्रमाणे सगळे वारकरी माझ्यासोबत आहेत.
मागे मुक्ताई सुंदर.
आणि मला एवढा भार, मला काय भार आहे? भगवंताला भार नाही तर मला कुठे पांडुरंगाला भार पडणार आहे? तुम्हा सर्वांचा आनंद म्हणजे माझा उत्साह असतो आणि मी रस्त्याने मोकाट चालतो तुमच्या भरोश्यावर. चला नर्मदे हार.
नर्मदे हर. बाबा, कसं वाटतंय, पाय तुमचा कसा झालता आणि काय परिणाम झाला पायावर सांगा.
पाय आता एवढा मोठा पाय सुजून पण मैयाच्या कृपेनं तो जाग्यावर वसरून परत असल्या तसा झाला आणि ओके, आता मी मस्त चालतोय, आता काही टेन्शन राहिलं नाही आणि आताचा प्रवास एकदम सुकर आहे आणि मस्त आहे.
आनंद.
आनंद आनंदी.
आनंदी. हे बाबा इथं, बाबा तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम आनंद आहे.
आनंद मस्त. हे बाबा इथं बाकी सगळं झालं पण तेवढं व्हायला नव्हतं लागत.
तेवढं वाल नव्हतं लागत पण.
पण
हो हो, आमच्यावर एवढं संकट आलं तरी त्याला आपण सामोरे गेलो आणि पांडुरंगाना व्यवस्थित आनंद दिला.
आनंद दिला. तर ह्या मैया आता आम्ही सोबत काम आणि आम्हाला सगळ्यात महत्वाचं हे चालण्यासाठी जे बळ लागतं पोटात ते देण्यासाठी यांनी खूप कष्ट केलेत. कसं वाटतंय तुम्हाला प्रवास?
नर्मदे हर.
नर्मदे.
आपण जिथं उपाशी असतो तिथं कोणी करायला नसतं, त्यासाठी आपल्याला स्वतः ही सामग्री असली आई ती राहती, फक्त करायची, शिजून घालायची असते, तेवढ्यातच मोठ्यापणा असतो. आपले नर्मदा मैया देते आपल्याला.
सेवा करायला भेटतीये.
हा.
ह्या माऊली आता श्रीरामपूर वरून, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं. पाय दुखत होते, आता पाय चांगले झालेले.
हा, आणि प्रवास म्हणल्यावर एवढा मोठा प्रवास, वयोमानानुसार पाय दुखणार, परंतु सगळं छान चालू आहे.
प्रवास एकदम व्यवस्थित व्यवस्थित चालू आहे. थोडं आले होते, वसरून पण गेले.
मग या नर्मदेर, सगळ्यात पहिलं सांगा, घरचं ध्यान होतं का?
नर्मदे हर. अजिबात नाही, एकदम फ्रेश वाटत. घरचं आठवणही नाही, वार कोणता आहे, दिवस कोणता आहे समजतही नाही.
आणि प्रवास एकदम छान चाललाय.
नर्मदे प्रवास एकदम छान चालला.
आणि हे सगळे परिक्रमावासी सोबत मी गेले 15 दिवसापासून फिरतोय. खूप निखळ, निव्वळ आणि अद्भुत असा आनंद घेतोय आणि निसर्गाच्या सानिध्यात मैयाच्या आशीर्वादाने आणि या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या पायाला इतका प्रॉब्लेम झाला, पण यांनी जे मला बळ दिलं, ज्यांनी जो आधार दिला, त्याच्या आधारे मी चालतोय. कसं चालतोय मलाही कळाना. नर्मदे हर.